डोंबिवलीत गुढीपाडव्याचा उत्साह शिगेला जाऊन पोहोचलाय. नववर्षानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सेलिब्रिटींसह नेत्यांनी सुद्धा सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालेलं आहे. बिग बॉस विनर सूरज चव्हाण सुद्धा या शोभायात्रेत सहभागी झाल्याचं पाहायला मिळालंय. महाराष्ट्राची हास्य जत्रा याची पूर्ण टीम या डोंबिवलीच्या शोभायात्रेत पाहायला मिळाली आहे.
हिंदू नववर्षाची सुरुवात जी आहे ते कल्याण डोंबिवलीकरांनी शोभायात्रेच्या माध्यमातून केलेली आहे आणि आपण पाहतोय मराठी कलाकार देखील यामध्ये सहभागी झालेले आहेत, या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले आहेत. दरवर्षी मोठा उत्साह या कलाकारांमध्ये, त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवलीकरांमध्ये पाहायला मिळतोय. आपल्यासोबत हास्य जत्रेची संपूर्ण टीम आहे, आपल्यासोबत पृथ्वी प्रताप आहे. पृथ्वी, काय सांगशील, कशा प्रकारचा उत्साह आहे? हिंदू नववर्ष आहे आणि नवचैतन्याची पहाट घेऊन तुम्ही सगळेजण हास्यवीर या ठिकाणी आलेला आहात.
आमच्यासाठी खरं तर हा एक बूस्टर डोस आहे एनर्जीचा. एकतर मला ना आपले सगळे सण फार आवडतात, त्यातही अशा पद्धतीने जेव्हा अखंड जनसमुदाय आपल्या सोबत असतो आणि तो इतक्या उत्साहाने, म्हणजे आता सकाळी सात सात वाजता पावणे सात वाजता ही शोभायात्रा निघालेली, आम्ही तेव्हापासून इथे आहोत. लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळे या शोभायात्रेत आता सामील झालेले आहेत आणि ज्या पद्धतीने ढोल ताशा पथक ढोल वाजवत आहेत, ताशा वाजवत आहेत, त्याच्यामुळे एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं मनोरंजन सुद्धा होत आहे आणि आणि मज्जा येते, म्हणजे खूप खूप एनर्जी.
कारण कारण आपण आपण पाहतो की तरुणाई जी आहे ती इतर दिवशी पाश्चिमात्य कपड्यांमध्ये पाहायला मिळते, मात्र आता ही जी तरुणाई आहे ही पारंपरिक वेशभूषेत आहे.
हे मूळ आहे आपलं, हे पारंपरिक वेश मूळ आहे आपलं. म्हणजे पाश्चिमात्य सण साजरे करताना आपण ज्या पद्धतीचे कपडे घालतो ते आपण एक मज्जा म्हणून करतो, पण ज्या क्षणी आपण आपल्या मूळ वेशात येतो, आपल्या पारंपरिक कपड्यांमध्ये येतो, तेव्हा सगळे इतके सुंदर दिसतात. मला आत्ता तुम्ही बघू शकता ढोल ताशा पथक असेल किंवा इथे शोभायात्रेत सामील झालेले काही रहिवासी.
म्हणजे येऊन मला लय आनंद होतोय. एवढं प्रेम देतात अख्खी जण आणि फॅन लोक माझे ज्यान आहेत, माझा देव आहेत, त्यांनी मला इतकं बिग बॉसमध्ये सपोर्ट केला. आता माझा पिक्चर पंचवीस एप्रिलला झापूक झुपूक येतोय, ती बी बघणार. मला त्यांचं म्हणजे माझ्या विश्वास आहे त्यांचा की झापूक झुपूक पिक्चर सुपर डुपरच. आज डोंबिवलीमध्ये येऊन लय आनंद आहे, कारण कारण फॅन माझ्यावर लय प्रेम करतंय. बिग बॉसमध्ये किती प्रेम दिलं तसंच आता प्रेम देते. खाऊन नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघ टीम.